नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण उमदी यात्रेमध्ये आलेलो आहे. तर उमदी यात्रेमध्ये जेवढे काही टॉप वळू असतील अशांच्या मुलाखती आणि माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रदर्शनातील किंवा खिल्लारचे जे टॉपचे वळू असतील अशांचे मुलाखती माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार सर.
कुठलं गाव?
माझं नाव दत्ता मारुती जंबाले, राहणार सलगर खुर्द, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
किती आहे आता ह्याचं वय?
आता 6 जाते.
6 जाते.
हा.
खिल्लारमध्ये कोणतं येतं हे?
देशी खिल्लार येतोय.
देशी खिल्लार.
हा.
म्हणजे कोसा खिल्लार येते का?
कोसा खिल्लार देशीमध्ये.
कुठल्या वळूची पैदास आहे?
ही आपल्या चेनेगावच्या सोन्या वळूची पैदास आहे.
चेनेगावच्या सोन्याची.
सोन्या बैल तर बालाजी कांबळेला दिला होता तो बैल, त्यांच्या खाणीतला हा बैल आहे, सिद्धापूर खान.
सिद्धापूर खाणी.
सिद्धापूर खाणीतला बैल आहे.
बरं बरं. म्हणजे तुमच्या घरी तयार झालेला आहे का विकत घेतलाय तुम्ही?
आपण विकत घेतलाय सर.
विकत घेतलाय.
हा.
केवढा असताना विकत घेतला होता?
आपण 4 दात असताना विकत घेतलाय.
4 दात असताना.
हो.
कशा हेतून विकत घेतला होता तुम्ही?
आपण दुसऱ्याच शेतकऱ्याचं ब्रिडिंगसाठी घेतला. आपण शेतकऱ्यांना याच्यापासून थोडा नफा मिळावा यासाठी घेतला आपण.
म्हणजे 4 दाती असताना तरी की तुम्ही घेऊन किती दिवस झाले आता?
आपण घेऊन 6 महिने झालेत की.
6 महिने झालेत. तरी किती गायी भरवल्या 6 महिन्यात आता?
6 महिन्यात आपण गाई नाही म्हटलं तर साधारण 300 गाई लावलेत आपण.
300 गाई 6 महिन्यात.
हो.
पहिल्या मालकापाशी तरी किती गायी भरल्या होत्या मालकाने पहिल्या?
पहिल्या मालकाने 500 गाई लावलेत म्हणून सांगितलं.
500 गाई.
हो.
मग त्याची वासरं कशी पडली ती काय?
अगदी एक नंबर फाउंडेशन, तोंड, गळा एक नंबर, ह्याच्यासारखे वासरस उत्कृष्ट झालेत.
हे आता तुम्ही खरेदी करताना म्हणजे काय बघून खरेदी केला काय?
बैलाच मेन गोष्ट म्हणजे कांबळ. बैलाला एक गहू इतकं सुद्धा कांबळ नाही कसलीच. नंतर तोंड चांगलं, शिंग बारीक, कान बारीक, परत वरच्या डोळ्याची बाजू ही जाड नाही, पातळमध्ये आहे. नंतर बैलाची कातन आणि बैलाचा बांधा ही अगदी एक नंबर मजबूत आहे. म्हणून याच्यापासून होणारी पैदास शर्तीसाठी असो किंवा ब्रीडिंगसाठी एखादं वस्त्र तयार करणे असो, सगळ्या गोष्टीला चालणारा बैल आहे हा. हो.
हे जे एक शिंग कसं काय मोडलेलं आहे काय?
आपण गाय भरण्यासाठी बाहेर गेलो होतो. मग बैल अचानक घाबरल्यामुळे बैल टेम्पोत पडला. पडल्यानंतर बैलाचं शिंग मोडलेलं आहे.
अजून म्हणजे काय वैशिष्ट्य आहे ह्या बैलाची, काय काय सांगाल या बैलाबद्दल?
बैलाची वैशिष्ट्य म्हणजे पैदास चांगली, एक नंबर पैदास. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात गेलं तर ती वस्तू फेल नाही जात. शर्ती क्षेत्रात जर वासरू नेलं तर चांगलं एक नंबर निघाय पाहिजे. आणि एखाद्याला वाटलं आपण घरी पैदासाठी बैल बनवूया, त्यासाठी सुद्धा एक नंबर बैल आहे ते.
काय रेट ठेवला आता तुम्ही ब्रीडिंग?
आपण 2000 रुपये घेतो घरी.
घरी 2000 रुपये?
हा.
म्हणजे बाहेर पण जात आहे का?
हा, आपण एखाद्या शेतकऱ्याची गाय खरेच येत नाही, एखादा म्हातार माणूस असते, बाई माणूस असते, त्यांची गाय अजिबात बैलाकडे येत नाही किंवा टेम्पोत बसत नाही, त्यामुळे आपण घरपोच सेवा सुद्धा देऊ शकतोय.
2000 रुपये रेट ठेवला आहे.
हा, आपण 2000 रुपये घेतो, मग मालकाकडून काय असेल ते भाडं घेणे. घरपोच.
तरी रोज किती गाय येते त्या घरी आता?
घरी एक दोन तीन, दोन तीन दररोज गाय येतात की.
दोन तीन, दोन तीन.
होय होय होय.
म्हणजे एका दिवसात किती गायी भरवल्या पाहिजे?
एका दिवसात साधारण 4 गायी खूप झाल्या.
4 गायी.
हा.
म्हणजे गाय ह्याच्याकडं लावल्यावर रिपिटेशनचं काय प्रमाण काय?
जास्त जरी गायी लावल्या तर चुकून एखादी एखाद नाही, बैलाकडे पण काय नसतं, एखाद्या गाईचा माज कमी असतो किंवा कमी झालेला असतो, मग त्यामुळे एखादी गाय रिपीट येऊ शकते.
आता म्हणजे गाय माझावर आल्यावर कधी लावणं योग्य आहे? म्हणजे गाय गाभण राहावी.
आज सकाळी जर गाय माझ्यावर आली तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लावली तरीही चालते.
म्हणजे
सकाळी माझ्यावर आली तर संध्याकाळी लावावी गाय. लगच्या लगे जर सकाळी माझ्यावर आले तासात आणि आपण बैल भरायचा, ती गाय राहू शकत नाही.
म्हणजे माझावर आल्यावर किती तासात गाय भरवली पाहिजे?
माझ्यावर आल्यानंतर कमीत कमी एक 7-8 तासानंतर लावायची गाय, ते सक्सेस होतंय.
आता म्हणजे तुम्ही ह्याच्याकडनं 500 गाई भरल्या आणल्यापासून, तर त्यात रिपिटेशनचं काय प्रमाण, किती गाई रिपीट झाल्या काय?
हो. म्हणजे एखाद्या महिन्यात एखादी 2 गाई रिपीट येत नाही, येतात.
म्हणजे एखादी दुसरी गाय रिपीट होते, नाहीतर 100% गाय गाभण राहते.
हा, एखादी दुसरी. 100% गाय हो हो हो. मग चुकून आता सांगितलं की माज कमी असेल किंवा जास्त असेल, एक एक शेतकरी माहित नसते काय करतात, गाय माझ्यावर आले आले जावे चला बैल लय चांगला आहे म्हणून गडबड गडबड करते, तर गडबड केलं ते परत रिपीट गाय येते. मग त्यांना मी अगोदरच सांगतोय, गाय आपण सकाळी जर माझ्यावर आली का संध्याकाळी भरा म्हणून सांगत असतोय आपण. एखाद्या खर्च हे आपण त्यांचं पण जाणलं पाहिजे ना. म्हणजे आपण पैशासाठी या लावून देतो गाय म्हणायचं, ते आपण असलं करत नाही, आपण जे आहे ते खरं करतोय आपण.
ह्या बैलाचा स्वभाव कसा आहे आता?
बैलाचा स्वभाव घरी शांत, जत्रेमध्ये अगदी नुसता असा नाचतोय बैल. घरी कोणीही सोडा, बारक्या लेकरांना धरलं तरी काय करत नाही. जत्रेमध्ये बैल नुसता नाच काम करतोय. शर्तीच्या बैल कसं करतात बघा, भुजवून ताणलेले असते ते, त्या प्रकार करतोय तो.
आता ह्याचं म्हणजे रोजचं तुम्ही ह्याला व्यायाम खुराकाचं?
हा, सकाळी पेंड वैरण करायच्या अगोदर उठल्या उठल्या 1-2 किलोमीटर पळवून आणायचा असा चालत किंवा त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार 2 किलोमीटर व्यायाम दररोज द्यावा लागतोय.
म्हणजे असं फाउंडेशन ह्याचं मजबूत राहण्यासाठी आता तुम्ही ह्याला खुराकात काय काय देताय?
खुराकात सातूच पीठ, मक्काचा भरडा आणि शेंगपेंड एवढंच आपण चारतोय.
तेवढंच.
हां, आणि 1 लिटर दूध.
रोज?
दररोज 1 लिटर, एक टाइम, सकाळी किंवा संध्याकाळी.
एक टाइम?
हा, एक टाइम 1 लिटर पाजायचं.
त्याच्यामुळं काय होतंय?
दुधामुळं कसं आहे म्हणजे शरीर घट राहतंय, स्टॅमिना वाढतोय, पौष्टिक असतंय. हो.
म्हणजे जरी कोणाला आता गाई भरवायची असल्या तर म्हणजे तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव दत्ता मारुती जंबाले, राहणार सलगर खुर्द, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9049 841696.
ठीक आहे.